आशियामधील सर्वात मोठा टेक फेस्ट अशी ओळख असलेल्या IIT take फेस्टला सुरुवात झाली आहे. जागतिक पातळीवरच्या विज्ञान तंत्रज्ञानाचं दर्शन या फेस्टच्या निमित्तानं होत आहे. विविध राज्यांतून, देशांतून विद्यार्थी प्रतिनिधी या टेक फेस्टमध्ये सहभागी झालेत. बघूयात याविषयीचा हा खास रिपोर्ट.
विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रेमी विद्यार्थी, संशोधक आणि अभ्यासक हे एकाच ठिकाणी जमलेत, ते म्हणजे आशियातील सगळ्यात मोठ्या IITBombay टेक फेस्टमध्ये. आणि या टेक फेस्टला आता सुरुवात झाली असून या टेक फेस्टमध्ये विविध विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या देश विदेशातील तंत्रज्ञानाच्या निगडीत गोष्टींचं प्रदर्शन भरवण्यात येतं. मुंबई IIT Tech Fest गेल्या 30 वर्षांच्या जवळपास मुंबईतील पवई येथील असलेल्या बॉम्बे IITच्या या प्रभागात, या विभागात भरवण्यात येतो. आणि ही यंदाची जी संकल्पना आहे ती आहे जिथे कल्पना वास्तविकतेला भेटते या विषयावर असून इथे सगळं काही अनुभवता येणार आहे. आणि हा सगळा अनुभव आणि टेकफेस्टचा उत्साह आम्ही तुमच्यापर्यंत पुढारीच्या माध्यमातून घेऊन आलोय. तर मग चला IIT टेकफेस्टमध्ये नेमकं काय काय आहे ते पाहायला. मुंबईच्या पवईमध्ये IIT fest सुरू आहे आणि IITBombay फेस्टमध्ये विविध तंत्रज्ञानाशी जोडलेल्या गोष्टींचा समावेश असतो. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कार रेसिंग चालू आहे. विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ज्या कार आहेत त्यांच्यामध्ये स्पर्धा लावली जाते आणि ती स्पर्धा सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. कमीत कमी वेळेत जो ही स्पर्धा पूर्ण करेल तो या स्पर्धेचा विजेता असतो आणि ती स्पर्धा सुरू आहे. 3 दिवस हा IIT fest आहे आणि यामध्ये विविध गोष्टी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना पाहायला मिळतात. जगभरातील विविध विद्यार्थी आहेत ते या स्पर्धेत भाग घेत असतात. आता जी ही रेस सुरू या सगळ्या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत. आपल्याबरोबर या स्पर्धेचे मॅनेजर आहेत ज्यांनी हे सगळं ऑर्गनाईज केलं, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
या इव्हेंटमध्ये तीन कॅटेगरीज आहेत. पहिली आहे नायट्रो 1:8 स्केल, दुसरी कॅटेगरी आहे इलेक्ट्रिक 1:8 स्केल आणि तिसरी कॅटेगरी आहे 1:16 इलेक्ट्रिक. तर यावर्षी आम्ही नवीन नवीन कॅटेगरीज इंट्रोड्यूस केल्या आहेत. सो सगळ्या प्रकारच्या मुलांना लहानपासून पहिली ते दहावी, दहावी नंतर ते 12वी, इंजिनिअरिंग, सगळेच जण या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करू शकता. तर वेगवेगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं इथे येतात, स्वतःची आपल्या आपल्या कार्स बनवतात, त्या मॉडिफाय करतात, त्यांना 3D printed parts बनवतात आणि इथे ज्याची सगळ्यात फास्टेस्ट आणि ड्युरेबल कार असेल ती ही रेस जिंकते.
किती दिवस ही स्पर्धा चालते आणि कसं काय त्याच्यावर विजेतेपद कसं निवडतात?
ही स्पर्धा 3 दिवस असते. पहिला राऊंड असतो क्वालिफिकेशन, ज्याच्यात तुमची गाडी सगळ्यात फास्टेस्ट पाहिजे. फास्टेस्ट लॅप रेकॉर्ड येतो. इकडे एक टायमिंग सर्किटरी लागलेली आहे, तो ऑटोमॅटिकली F1 सारखा टाइम्स डिटेक्ट करतो आणि त्यानुसार स्टँडिंग्स लागतात. नेक्स्ट डे तुमचं असतं क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन नंतर असते लास्ट डेला रेस असते, त्याच्यामध्ये 8 टीम्स क्वालिफाय होतात. इकडे 30 to 35 teams different different कॉलेजेसमधनं, different different स्टेट्समधनं आलेले आहेत. त्याच्यातनं टॉप 8 टीम्स होणार आणि उद्या त्यांची प्रत्येक कॅटेगरीमध्ये फायनल होणार आणि फायनलमध्ये तुम्हाला 15 मिनिटं दिली जातात आणि 15 मिनिटामध्ये तुम्हाला मॅक्झिमम लॅप्स मारायचे आहेत.
IIT take फेस्टमध्ये खऱ्या अर्थाने थरार अनुभवायला मिळतो तो इंटरनॅशनल Robo फायटिंग या स्पर्धेमध्ये. मी सध्या त्याच ठिकाणी उभा आहे आणि जर आपण पाहिलं तर Robo वॉर हा इंटरनॅशनल Robo वॉर पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येने लोक देखील या ठिकाणी येत असतात.
Team Pilots, are you ready?
दरवर्षी हा Robo वॉर जो आहे तो या टेकफेस्टमध्ये सगळ्यांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जे आहेत ते देश विदेशातील विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
Kindly show us your movement. Great, thank you. Team Vision Bots, are you ready? Show us the movement, please. Respected judges, are you ready?
या रोबोमध्ये जर आपण पाहिलं तर 8 kilo, 15 kilo, 30 kilo आणि 60 किलो अशा ह्यामध्ये ही स्पर्धा होते.
Robots ready. Weapons steady. Let the sparks fly in 3, 2, 1.
आणि जर आपण पाहिलं तर या स्पर्धेला आता सुरुवात झालेली आहे आणि हा थरार अनुभवता येतो.
Robots!
दोन देशातील Robo जे आहेत ते आपापसात भिडत असतात.
Quite a slow start to the semi-final.
आपण सध्या जो पाहतोय तो भारत आणि रशिया 30 किलोच्या रोबोमधली ही सेमी फायनल आहे आणि याला सुरुवात झालेली आपण पाहू शकतो.
Let us see what happens ahead.
IIT Tech Fest मधला सगळ्यात थरारक अनुभव जो आहे तो हाच असलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि दोन Robo जे आहे ते आपापसात भिडवले जातात.
It was the first attack of the semi-final. Karen with Bordeaux
दोघा रोबोंमध्ये जे आहेत ते वॉर करताना आपण पाहू शकतो आणि या वॉरमध्ये जो Robo हा चौकटीच्या बाहेर फेकला जाईल तो पराभूत होतो. आपण जर पाहिलं तर या 30 किलोच्या रोबोंमध्ये आता ही लढत सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि हा थरार अनुभवायला सगळेच विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात.
on top and back again.
ही स्पर्धा जी आहे ती IITBombay IIT fest मधली सगळ्यात आवडती आणि थरारक अशी ही स्पर्धा आहे.
मुंबईमध्ये बॉम्बे IIT Techfest सुरू आहे, जो दरवर्षी भरवण्यात येतो आणि यंदा देखील बॉम्बे IIT Techfest सुरू आहे आणि यामध्ये विविध तंत्रज्ञानाशी निगडीत गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात देश विदेशातील नागरिक जे आहेत, विद्यार्थी या टेकफेस्टमध्ये येत असतात आणि मी सध्या देखील याच टेकफेस्टमध्ये आहे आणि यंदाचं वेगळेपण जे आहे तर आहे या ठिकाणी असलेलं हे मंगळयान, जे पाहायला मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असतील किंवा नागरिक असतील ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. हे मंगळयान जे आहे ते IIT बॉम्बेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आणि आपण पाहू शकतो ज्या प्रकारे चंद्रयान 3 आहेत किंवा इतर यान आहेत जे पृथ्वीवरून दुसऱ्या ग्रहावर पाठवण्यात येतात, ते यान नेमके कशा प्रकारचे असतात, ते काय कामं करतात, तसंच डेमो जो आहे तो इकडे IITच्या या विद्यार्थ्यांनी तयार केला आहे. नेमकं हे यान कसं काम करतं, काय आहे यामध्ये, हेच आपण सगळं जाणून घेणार आहे. हे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. काय सांगशील, कसं बनवण्यात आलं हे यान, हे यान कसं नेमकं काम करतं, काय सांगशील या सगळ्या संदर्भात?
The mechanical assembly of the rover is divided into three basic components. The first one is mobility of the rover, which deals with the wheels, chassis and the suspension. The second one is the robotic arm. We have a newly manufactured, newly fabricated 7 degrees of freedom robotic arm. And the third one is bioassembly and biosciences. This is what the heart of a Mars rover is. It is not currently mounted on the rover because we are currently revamping our core systems for participation in International Rover Challenge, which is going to happen in the next month in Coimbatore.
तिकडच्या असलेल्या मातीचे सॅम्पल असतील किंवा इतर गोष्टी ज्या असतील, तिकडचं जे हवामान असेल, तापमान असेल, हे नोंदवण्याचं काम जे आहे ते हे या यानामार्फत करण्यात येतं आणि हेच यान जे आहे ते IIT बॉम्बेच्या या टेकफेस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह धनंजय दळवी, Pudhari News, मुंबई.